नमस्कार मित्रांनो, मी vikrant manore. हायपरटेक्स्ट मार्कअप लँग्वेजचा पार्ट टू हा व्हिडिओ सेशन आपण बघत आहात. तर गेल्या वेळेस मी आपल्याला पार्ट वनमध्ये सांगितलेलं आहे की कमीत कमीत कुठले कोड एका वेब पेज तयार करण्यासाठी एच टी एम एलमध्ये लिहावे लागतात आणि ते कुठल्या एडिटरमध्ये लिहिले जातात हे पण आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपण पार्ट टू पाहतो आहे. पार्ट टूमध्ये आपण कशा पद्धतीने कंटेंट्सला आपण formatting करू या विषयावर आपण त्या ठिकाणी चर्चा करूया. तर पुन्हा एकदा मी नोटपॅड हा प्रोग्राम ओपन करतो आहे आणि गेल्या वेळेचाच प्रोग्राम घेऊया आपण. हा बघा प्रोग्राम, हा पार्ट वनमध्ये दाखवला होता आपल्याला, रिवाईज करतो. एच टी एम एल हे कोड आहे, इथे H T M L code आहे, मार्कअप लँग्वेज म्हणतात याला. ओपनिंग आणि क्लोजिंग असतात हे पेअरमध्ये हे कोड वापरले जातात. हा एच टी एम एल इथे, त्यानंतर हेड, हेड या ठिकाणी टायटल आणि ही बॉडी. तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे ह्या बॉडीमध्ये आता काही formatting करायचं आहे. मला वेब पेज जरा सुशोभित करायचं, म्हणजे मला जरासं एक जरासं लुक्स त्याचं चांगलं करायचं आहे, दिसायला चांगलं व्हायला हवं असं जर मला वाटत असेल तर मी काय करेल, bold करेल किंवा italic करेल, underline करेल. तर त्यासाठी पण कमांड्स आहे. आपल्याला एम एस वर्डमध्ये आपण काय करतो, असं सिलेक्ट करतो आणि bold चं बटन दाबतो, झालं bold. पण इथे असं नाही आहे. इथे bold करण्यासाठी तुम्हाला काही टॅग लिहायला लागतील. तर मी थोडं मॅटर लिहितो सुरुवातीला अजून. तर आपण हे जे काही मॅटर लिहिलेलं आहे ह्या मॅटरमध्ये आपल्याला काय हवं आहे की कम्प्युटर पॉईंट हा शब्द आहे ना, हा bold हवा. तर मी काय करेल, टॅग वापरेल बी फॉर bold. किती सोपा आहे बघा. ज्याला bold करायचं त्याच्या अगोदर मी हा टॅग वापरला आणि कुठपर्यंत bold करायचं, मला कॉम्प्युटरपर्यंत करायचं तर मी इथे लगेच ह्या ओपनिंग टॅगचा क्लोजिंग टॅग वापरेल. पण मला कॉम्प्युटर पॉईंट पण पाहिजे तर मग मी पॉईंटपर्यंत येईल आणि इथे त्याला क्लोज करेल बघा. त्यानंतर मला ह्या एज्युकेशनल या शब्दाला italic करायचं आहे. तर आय हा टॅग वापरला जातो, कोड वापरला जातो एच टी एम एलमध्ये आणि हा मी क्लोज केला आय. त्यानंतर मला जळगाव या शब्दाला underline करायचं आहे. आपण underline काय करतोय आपल्याला माहीत आहे, किंवा bold का करतो बघा. वेबपेजमध्ये काही शब्द जे आहेत ते डार्क लिहिले असतात, काही italic मध्ये लिहिले असतात, जनरली ॲड्रेसेस italic मध्ये लिहिले असतात किंवा काहींना underline केलेलं असतं. त्याच्या मागचं त्यांचं म्हणणं काय असतं की हे शब्द महत्त्वाचे आहे किंवा हे वाक्य किंवा हा पॅरेग्राफ ह्या संपूर्ण कंटेंट्समध्ये महत्त्वाचा असं जर सांगायचं असेल तर आपल्याला काही formatting वापरावं लागेल. तर मी इथे underline चं formatting वापरतो, you for underline.
Underscore I mean closing. आणि मी या ठिकाणी अजून काही वापरू इच्छितो, एक वेगळी गंमत सांगू इच्छितो आपल्याला, ते म्हणजे असं आहे की आपल्याला जर BOLD पण करायचं असेल, italic पण करायचं असेल, underline पण करायचं असेल, समजा पॉईंट शब्दाला किंवा कॉम्प्युटर पॉईंट शब्दाला, तर आपण दोघंही कमांड किंवा तीनही कमांड एकाच वेळेला वापरू शकतो. समजा मी इथे बी पण करतो, याला B for bold, U for underline आणि I for italic. तर मग मी काय करेल इथे, पहिले मी कुठला चालू केला हा, किंवा शेवटी मी कुठला टॅग वापरला, italic चा वापरला, तर मी italic म्हणजे तिरपं लिहिणं, तर मग मी italic कंप्लीट करेल. म्हणजे शेवटचा जो टॅग असतो ना तो टॅग पहिले क्लोज केला जातो, त्यानंतर मग त्याच्या अगोदर कुठला वापरला मी underline, मग इथे underline क्लोज केला जाईल. हे बघा, टॅग क्लोज करणं महत्त्वाचं आहे. जर टॅग आपण क्लोज केलं नाही, बी आहे इथे, तर काय होतं तेही मी पुढच्या काही भागामध्ये आपल्याला सांगेल. ते formatting आहे थोडक्यात, formatting ची सूचना आहे. तर समजलं का, B for bold, I for italic, underline. पहिल्यांदा हे बघूया आणि तात्काळ आपण पुढच्या टॉपिकला जाऊया. मी सेव्ह केलं आहे आणि मी या पेजवर आलो. आपल्याला आता हे सांगायची गरज नाही आहे की इंटरनेट एक्सप्लोरर ओपन करा. ठीक आहे, तुम्ही फाईलवर गेले, ओपन म्हटलं, ब्राउज करून ती फाईल निवडायची, डेस्कटॉपवर दिलेली आहे श्री नावाने, सॉरी ओपन, आणि या ठिकाणी ओके. हे बघा किती छान. ते ते कॉम्प्युटर पॉईंट हा शब्द बघितला का, गेल्या वेळेस आपल्याला प्लेन टेक्स्ट दिसत होतं. इथे कॉम्प्युटर पॉईंट हा शब्द जरा डार्क वाटतोय, एज्युकेशनल शब्द हा तिरपा म्हणजे italic वाटतोय, जळगाव शब्दाला underline आहे. त्यानंतर कॉम्प्युटर पॉईंट हे डार्क पण आहे, underline पण आणि italic पण आहे, कारण आपण तिघही कमांड एकत्र वापरल्या. म्हणजे तिघही कमांड जर एकत्र वापरल्या तर कसं दिसेल हेही आपल्याला इथे दाखवलं. तर हे बघा, पूर्वीच्या पेजपेक्षा निश्चितच हे पेज माझ्या मते तरी लुकला एक छान वाटतंय. मी पुन्हा वळतो इथे. मला हे या ठिकाणी सांगायचं होतं की समजा तुम्ही या ठिकाणी क्लोज टॅग जर वापरायला विसरले तर काय होतं. मी क्लोज टॅगच दिला नाही, एका BOLD मी इथे केलं बी फॉर, आणि त्या पेअरला क्लोज टॅग दिला नाही मी, तर काय होईल पहा. मी सेव्ह करतो आहे आणि ताबडतोब आपण याला रिफ्रेश करूया. एफ फायने रिफ्रेश केलं जातं पेज.
बघितलं काय झालं? ह्याच्यामध्ये कॉम्प्युटरपासूनचे सर्व शब्द जे आहेत हे सगळे BOLD झाले आणि आपल्याला फक्त कॉम्प्युटर शब्द BOLD करायचा होता. तर हे असं काही चुकीचं घडतं, हे सर्वच्या सर्व त्याने BOLD केलंय. या BOLDच्या ठिकाणी जर underline राहिलं असतं तर सर्वच्या सर्व मॅटरला underline किंवा सर्वच्या सर्व मॅटरला italic I जर राहिलं असतं तर क्लोज करणं हे महत्त्वाचं आहे. हे मला याच्या मागे या ठिकाणी सांगायचं होतं. मी क्लोज करतो आहे टॅगने, मी क्लोज केलं बघा. पुन्हा एक वेळा सेव्ह आणि आपण इथे मिनिमाइज केलेलं आहे आणि रिफ्रेश करा. हे बघा किती छान. तर हा जो काही पार्ट होता हा पार्ट टू होता. आपण पार्ट थ्री पुढच्या ह्या लेसनमध्ये बघूया. Thank you very much.